राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व पुण्यश्लोक अहिल्या होळकर विद्यापीठ सोलापूर सिनेट सदस्य, पंचायत समिती सदस्य, युवा नेते माननीय अजिंक्य राणा राजनजी पाटील साहेब आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक औंढी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी औंढी चेअरमॅन वैशाली दत्तात्रय भुसे, सचिव निरंजन सुरेश पावले वरकुटे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी वरकुटे चेअरमॅन सुधीर औदुंबर बसाटे, सचिव गणेश दिगंबर पावले औंढी नंबर दोन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी औंढी नंबर दोन चेअरमॅन संभाजी संदीपान शिंदे, सचिव गणेश दिगंबर पावले.
या वर्षामध्ये जवळजवळ सहा ॲक्सिडेंटमध्ये माणसं मेले, त्या चार शाळेचे विद्यार्थी आहेत आणि दर वर्षाला अपघाताची मालिका झालेली आहे. ती रस्ता नसून एक मृत्यूचा रस्ता तयार झालेला आहे. तरी सकाळी आम्ही पोलीस कमिशनरला भेटलो, आता कलेक्टरला भेटलो, परवा दिवशी आपल्या महापालिकेच्या आयुक्तांना भेटू. जर एका महिन्याच्या आत या अपघातासंबंधी सरकारने उपाययोजना केली नाही, प्रशासनाने उपाययोजना केली नाही, तर प्रचंड आंदोलन आम्ही उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इतकंच नाही, ज्या पद्धतीनं विजापूरचा रस्ता तुम्ही बाहेरनं घेऊन गेलात त्यामुळे बरेचसे अपघात आज गावाच्या बाहेरनं गेलेले आहे. परस्पर विजापूरला जातात गाड्या, त्या मार्गे बँगलोरला जातात. तर हैदराबाद विजापूर होणं हे अत्यंत गरजेचं असताना त्यासंबंधी अजून सरकारचे डोळे उघडलेले नाही आहे. आम्ही महिनाभर सरकारला मुदत देत आहे. याच्यामध्ये ताबडतोबीनं सिग्नलची दुरुस्ती, रस्त्यावर तुम्ही स्पीड ब्रेकर एक न बसवता सलग सात आठ स्पीड ब्रेकर बसवा, त्याच्यावर मर्यादा येईल आणि कोणत्याही परिस्थितीत जड वाहनं महाल वाहतूक करणारे त्या रस्त्यावरनं बंदी घाला अशी आमची मागणी आहे. प्रशासन विचार करतो असं म्हणलेलं आहे. महिनाभर वाट बघतो, नाही झालं तरी आम्ही आंदोलनाला.
राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व पुण्यश्लोक अहिल्या होळकर विद्यापीठ सोलापूर सिनेट सदस्य, पंचायत समिती सदस्य, युवा नेते माननीय अजिंक्य राणा राजनजी पाटील आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री हरिगुंड, शुभेच्छुक भोयरे, मसले चौधरी डिक्सर, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था आणि संचालक मंडळ.